नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, शरीराला थकवा आलेला असेल काही कारणाने, उदाहरणार्थ आ आजारपण किंवा नेहमीचं स्ट्रेसफुल धकाधकीचं आयुष्य किंवा एखादं ऑपरेशन झालेलं असेल, कुठलं इन्फेक्शनमधून तुम्ही बाहेर येत असाल, तर अशा वेळी शरीरातल्या ज्या पेशी असतात, की टी सेल्स किंवा टिश्यू यांना एक प्रकारे डॅमेज झालेला असतो आणि त्यांना रिकव्हरी होण्याची आवश्यकता असते. तर हे रिकव्हरी, झीज भरून निघण्यासाठी, रिकव्हरी होण्यासाठी, रिज्युनिवेट करण्यासाठी काही अन्नघटक आवश्यक असतात. यातले महत्त्वाचे असे दहा अन्नघटक, अन्नपदार्थांचे प्रकार मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. आता हे दहा म्हणजे सगळं न्यूट्रिशन नाही, याच्या पलीकडेही न्यूट्रिशन असतं, याची जाणीव मलाही आहे आणि तुम्हीही ठेवा. हे फक्त एक चांगले झीज भरून करण्यासाठी, काढण्यासाठी, शरीराला फ्रेश करण्यासाठी, रिकव्हरी होण्यासाठी जे आवश्यक असतात त्याची मी इकडे लिस्ट आणि थोडक्यात माहिती सांगितली आहे. तर मित्रांनो, एक एक आपण स्लाइडच्या रूपाने बघूयात. पहिली स्लाइड मी सगळी लिस्ट केलेली आहे की कुठल्या प्रकारचे अन्नपदार्थ हे शरीराची झीज भरून करण्यासाठी, थकवा दूर करण्यासाठी, आपल्याला ताजेतवाने करण्यासाठी आवश्यक आहे, युजफुल आहे. तर हिरवा भाजीपाला, अंडी, मासे आणि त्याच्यासारखे जे पदार्थ असतात, जलचर किंवा समुद्री, झिंगे, ऑयस्टर, म्युसल्स म्हणजे शिंपले, बेरी या प्रकारातले फळं खूप उपयुक्त असतात, वेगवेगळे स्ट्रॉबेरी वगैरे ज्या ब्लूबेरी, ब्लॅकबेरी, नट्स आणि सीड्स हे आपण बघूयात पुढे स्लाइडमध्ये. पोल्ट्रीचे प्रॉडक्ट्स, निंबू सारखे सिट्रस फ्रुट्स, मांसाहार, ऑर्गन मीट्स म्हणजे लिव्हर, किडनी वगैरे हे जे आपण मटणाचे पदार्थ खातो ते, आणि कोबीच्या वर्गातल्या भाज्या, क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स. तर एक एक आपण यातलं बघू. हिरवा भाजीपाला का आवश्यक आहे? तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात vitamin C, manganese, magnesium, folic acid, provitamin A हे घटक आहेत की जे इम्युनिटीसाठी आवश्यक आहेत आणि ओव्हरऑल जनरल हेल्थसाठी देखील हे खूप युजफुल आहे. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात पॉलिफिनॉल प्रकारातले की जे अँटी इन्फ्लमेटरी आणि इम्युन सपोर्टिव्ह असतात आणि ही जी प्रक्रिया आहे ही खूप आवश्यक आहे पेशींची झीज भरून काढण्यासाठी, रिपेअर करण्यासाठी, रिकव्हर होण्यासाठी. पॉलिफिनॉल जे मी वर म्हटलो त्यातला एक अँटी हे अँटीऑक्सिडंट आहेत आणि अँटीऑक्सिडंटचा एक स्पेसिफिक जो प्रकार आहे क्वेर्सेटिन, तो एक्सेसिव्ह जे इन्फ्लमेशन करणारे घटक असतात टी एन एफ अल्फा सारखे, यांच्यावर वचक ठेवण्यासाठी उपयुक्त असतात आणि हिरव्या पालेभाज्यांमधून मिळतात. आणि व्हिटॅमिन सी हे खूप आवश्यक आहे आपल्या पेशींना भरून निघण्यासाठी. डे टू डे अगदी ऑपरेशन झालेलं नसेल, कुठला ट्रॉमा झालेला नसेल तरी डे टू डे थकव्याच्या ज्या प्रक्रिया असतात, स्ट्रेस असतात, त्याच्यात जो डॅमेज होतो टिश्यूला, वेअर अँड टेअर होतं, त्याच्यासाठी हिलिंगसाठी हे आवश्यक असतं. आता अंडे जे आहेत यांचं महत्व असं आहे की हे खूप सोपं मिळवायला आहे, स्वस्त आहे आणि हाय क्वालिटी फूड आहे मित्रांनो. आपला डेली जो रिकमेंडेड डेली अलाउन्स असतो, म्हणजे किती एखादा घटक घेतला पाहिजे व्यक्तीने, तर तो प्रोटीनचा शून्य point eight gram protein per kilo body weight एवढा आहे. म्हणजे एका पन्नास किलोच्या व्यक्तीला चाळीस ग्रॅम एवढं प्रोटीन शरीरात गेलं पाहिजे. आणि तुम्ही जास्त वजनाचे असाल, समजा सत्तर किलो असाल तर तुम्हाला जवळजवळ सात आठ छप्पन्न म्हणजे पंचावन्न ते छप्पन्न ग्राम प्रोटीन्स डेली गेले पाहिजेत. आणि हे शाकाहारी लोकांना अत्यंत अवघड आहे एवढं प्रोटीन शरीरात जाणं. म्हणून अंड्यासारखे सोपे पदार्थ हे खूप उपयुक्त आहेत, कारण एका अंड्यातून आपल्याला जवळजवळ सहा ग्राम प्रोटीन मिळतं. ते पन्नास ग्रामचं जर एक अंडा असलं तर. तर हे सगळेच्या सगळे आपण चाळीस ग्राम अंड्यातूनच घ्या असं मी म्हणत नाही, पण एक ते दोन अंडे जर घेतले तर आपल्याला त्याची बरीचशी जी गरज आहे वीस पंचवीस टक्के त्यातली आपली यातनं मिळू शकते आपल्याला रोज. न्यूट्रियंट्स, असे न्यूट्रियंट्स की जे इम्युन सिस्टमसाठी आवश्यक असतात, हिलिंगसाठी आवश्यक असतात. उदाहरणार्थ vitamin A, B twelve, zinc, iron, selenium हे अंड्यामध्ये मुबलक प्रमाणात सापडतात. त्यामुळे हे खूप इझी, स्वस्त आणि मस्त असं एक फूड. मासे एक पुढचं खूप महत्वाचं अन्न आहे. आता माशांचं आपल्या ब्लड वेसल्सवर, हार्टवर, मेंदूवर पॉझिटिव्ह परिणाम होतात. परंतु या व्हिडिओचा जो टॉपिक आहे की ते रिफ्रेश वाटण्यासाठी, ताजंतवानं वाटण्यासाठी, रिकव्हरी हिलिंगसाठी माशांमध्ये प्रोटीन्स आहेत, व्हिटॅमिन बी आहेत, selenium, iron, zinc, omega three fats. आता ओमेगा थ्री फॅट हे हिलिंग, इम्युन सिस्टमसाठी आवश्यक आहेत आणि इन्फ्लमेशन कमी ठेवतात हे ओमेगा थ्री जे फॅट्स आहेत हे. सेलेनियम जो घटक आहे हा देखील इन्फ्लेमेशनला नियंत्रण ठेवणे आणि इम्युनिटीच्या रिस्पॉन्सेससाठी खूप आवश्यक असतं, बॉडीच्या डिफेन्ससाठी. त्यामुळे मासे, समुद्री मासे असोत, गोड्या पाण्यातले मासे असोत, काही मासे इतरांपेक्षा जास्त पौष्टिक असतात. साल्मन मासा जो आहे हा खूप न्यूट्रिशियस आहे या बाबतीमध्ये, उपयुक्त आहे.
आता बेरीचे जे मी फळं म्हणलो, स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, ब्लॅकबेरी, हे फळं जे आहेत ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अँथ्रोसायनिन अँटीऑक्सिडंट आहे, व्हिटॅमिन सी आहेत, फायबर्स आहेत, पॉलिफिनॉल्स आहेत. हे सगळे इम्युनिटी, हिलिंग या सगळ्या गोष्टींसाठी, इन्फ्लमेशन कमी ठेवण्यासाठी कामी येतात. त्यामुळे हे फळं देखील जर आपण नियमित खाल्ले तर खूप फायद्याचं आहे रिकव्हरीसाठी, फ्रेशनेससाठी. आता फाईव्ह अ डे जे मी पूर्वी म्हटलेलो आहे अनेकदा की दिवसातनं पाच वेळा वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला, फळं हे खाल्ले पाहिजेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे आपण आलटून पलटून जर घेतले तर शरीराला जास्त अजून फायदा होतो. आता नट्स आणि सीड्स म्हणजे बिया ज्या आहेत, जे आपण फळ अन्नरूपी खातो, मग त्या सूर्यफुलाच्या बिया असोत, शेंगदाणे, बदाम, काजू, पिस्ते या प्रकारचे ड्राय फ्रुट्स, या सगळ्यामध्ये प्लांट बेस्ड प्रोटीन आहेत आणि हेल्दी फॅट्स आहेत, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. त्याच्यात झिंक आहे. झिंक हा खूप आवश्यक घटक आहे, याच्यावर मी वेगळा एक व्हिडिओ लवकरच करणार आहे. व्हिटॅमिन ई, मॅग्नीज, मॅग्नेशियम हे खूप आवश्यक घटक जे इम्युनिटी, इन्फ्लेमेशन आणि रिपेअर, बॉडी टिश्यू रिपेअरसाठी आवश्यक, हे सगळे आपल्याला नट्स आणि सीड्स मधून मिळतात. व्हिटॅमिन ई नॅचरल किलरचं फंक्शन चांगलं करतं. तुम्ही कोविड काळात ऐकलं असेल, हे मी देखील अनेकदा बोललो की नॅचरल किलर सेलचा खूप इम्पॉर्टंट रोल असतो व्हायरल, बॅक्टेरियल या प्रकारच्या इन्फेक्शन्समध्ये आणि आजारांमध्ये. तर हे झाले ड्राय फ्रूट आणि सीड्स. पोल्ट्री प्रॉडक्ट हे देखील अगदी सोपे सोर्स आहेत प्रोटीनचे, कारण शाकाहारी अन्नामध्ये प्रोटीन मिळवणं थोडंसं जिकरीचं काम असतं, म्हणून हे सोपं आहे. विशेषतः इसेन्शियल अमायनो ऍसिड नावाचे जे आहेत, म्हणजे ते शाकाहारी अन्नामध्ये खूप कमी प्रमाणात आपल्याला मिळतात आणि ते शरीरात देखील तयार होत नाहीत. म्हणजे दुसरे प्रोटीन घेतले आणि त्यातून हे बनतात असं होत नाही, म्हणून त्याला इसेन्शियल अमायनो ऍसिड म्हटलं जातं. ते ग्लुटामिन, अर्जिनिन सारखे अमायनो ऍसिड पोल्ट्रीमधून आपल्याला इझिली आणि रेडीमेड मिळतात. वेगवेगळे vitamins, vitamin B, thiamine, riboflavin, म्हणजे यातले जे बीतले जे प्रकार आहेत, thiamine, riboflavin, niacin, pyridoxine, vitamin E चे प्रकार, ई प्रकार, झिंक, आयर्न, मॅग्नेशियम हे सगळं पोल्ट्रीमधून आपल्याला रेडीमेड मिळतं. निंबूवर्गीय फळं म्हणजे संत्री, मोसंबी, लिंबू हे जे फळं आहेत याच्यामध्ये मुबलक व्हिटॅमिन सी आहे, बी आहे, पोटॅशियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, कॉपर हे सगळे पेशीच्या डे टू डे फंक्शनिंगसाठी, म्हणजे त्या इम्युन सेल्स असोत किंवा जनरल सेल्स असोत, यांच्या डे टू डे फंक्शनसाठी ते आवश्यक आहेत. निंबूंमध्ये, संत्री मोसंबीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी केमिकल्स आहेत त्यांना फ्लॅवोनाइड्स म्हणतात, कॅरोटोनाइड्स म्हणतात आणि ते वेगवेगळे इसेन्शियल ऑइल्स म्हणजे फॅट्स देखील याच्यामध्ये आपल्याला दिस मिळतात. लो कॅलरी हाय फायबर असं ते फ्रूट आहे, म्हणजे वजन कमी करण्यासाठी देखील ते आहे. परंतु याचं मोजकंच सेवन केलं पाहिजे. वजन कमी करण्यासाठी एखादा पदार्थ चांगला आहे म्हणजे तो खूप मोठ्या प्रमाणावर खाल्ला खायचा याने आपला उद्देश साध्य होत नाही, उलट ते हार्मफुल ठरू शकतं. निंबू निंबूवर्गीय फळांमधून किडनी स्टोन कमी होतात, त्याचं एक मेकॅनिझम असतं. हे अँटी कॅन्सर याच्यामध्ये प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे अन्ननलिका, ब्रेस्ट कॅन्सर, लंग कॅन्सर आणि आपले जे शरीरातले अवयव आहेत पॅनक्रियाज यासारखे कॅन्सरचं प्रमाण ह्या फळांचं सेवन करणाऱ्या लोकांमध्ये कमी आढळून आलेलं आहे. कोलेस्टेरॉल वर सकारात्मक परिणाम होतो या फळांचा, त्यामुळे हार्ट ब्रेनची हेल्थ चांगली राहते. तर असे फळं आहेत, रोज एखादं तरी फळ यातलं आपण खाल्लं पाहिजे निंबूवर्गीय फळांमधलं. आता मटन म्हणजे याला मीट म्हणतात आणि मीट म्हणजे काय तर वेगवेगळे अवयव असतात हे प्राण्याचे शरीरातले. यातून रेडीमेड आयर्न मोठ्या प्रमाणावर मिळतं की जे शाकाहारी बऱ्याचशा सोर्सेसमध्ये कमी असतं, म्हणून शाकाहारी लोकांमध्ये अनिमिया होत असतो सारखा, व्हिटॅमिन डेफिशियन्सी होत असते, काही मिनरल डेफिशियन्सी होत असते. तर हे मांसाहारामधून इझिली मिळतं iron. B vitamins B six B twelve हे मुबलक असतात. प्रोटीन्स रेडीमेड मिळतात आपल्याला, ॲनिमल प्रोटीन ते हाय क्वालिटी प्रोटीन्स असतात. तर नर्व प्रोटेक्शन, नर्व्ह ज्या पेशी आहेत याच्या एनर्जी जे जे मेकॅनिझम आहे, प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये महत्वाचे जे घटक आहेत ते केमिकल्स देखील आपल्याला मीटमधून मिळतात. मॅग्नेशियम, सेलेनियम, झिंक सारखे मिनरल्स आणि फॅट सोल्युबल नाव प्रकारातला जो व्हिटॅमिनचा गट आहे ए डी ई के हे देखील यातून आपल्याला मुबलक मिळतात ऑर्गन मीट्स मधून. आता पुढचा जो प्रकार आहे शेवटचा की क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स, या फार महत्वाच्या आहेत मित्रांनो भाज्या. कोबी, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कोबीच्या भाज्या आपल्याला उपलब्ध असतात त्या, ब्रोकोली आणि हे स्प्रॉट्स जे आहेत छोटे कोबी सारखे जे असतात ते देखील आता बऱ्याच शहरांमध्ये उपलब्ध झालेत. यांच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि ग्लुकोसिनोलेट्स जे इम्युन हेल्थ प्रमोट करतात हे विशेष करून या भाज्यांमध्ये आपल्याला आढळून येतात. व्हिटॅमिन बी, सी याच्यामध्ये ते खूप रिच आहे. फायबर्स आहेत कोबीमध्ये, low calorie and high fibre. तर असे हे दहा अन्न पदार्थांचे प्रकार आहेत की जे पेशी, टिश्यू यांच्या रिकव्हरीसाठी, त्यांना फ्रेश ठेवण्यासाठी खूप आवश्यक असतात. डे टू डे आपल्या जेवणामध्ये हे घटक असले पाहिजेत. आणि फाय अ डे जो मी प्रकार आधी पण म्हटलो की दिवसातनं पाच वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला, फळं यांचं सेवन केलं पाहिजे. आणि ज्यांना नॉनव्हेज घे घे घेणं चालतं अशा लोकांनी मासे, अंडी, पोल्ट्री आणि मटण याचं योग्य प्रमाणात सेवन केलं पाहिजे. कुठलीही गोष्ट एक्सेस नको, कारण एक्सेस जर ती गोष्ट आपण घेतली तर मग त्याचे दुष्परिणाम देखील असतात. कारण मनुष्य हा कुठल्याही एक प्रकारचं अन्न खात नाही. आपण इतिहासाचा जर विचार केला, आपल्या पूर्वज जे गुहेंमध्ये राहायचे, जंगलात राहायचे, तर हे वेगवेगळ्या प्रकारचं अन्न खायचे. झाडावरचं, तळ्यातलं, समुद्रातलं, अगदी उडणारे पक पक्षी मारणे, जंगलातले पक्षी मारून मारून खाणे, मग पुढे भाजून खाणे, आणि मग त्यानंतर आपण आता तेल मीठ मसाला लावून त्याच्या वेगवेगळ्या करीज आणि पदार्थ तयार करतो. तर हे वेगवेगळं अन्न आपण खाल्लं पाहिजे आणि त्यातले हे दहा घटक जे महत्त्वाचे आहेत ते मी यात डिस्क्राईब केले आहेत. तुम्हाला आवडले तर इतरांना देखील शेअर करूया करा. पुन्हा भेटूयात एखाद्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.